इंग्लंडमध्ये वेल्श विद्यापीठाच्या बरोबर अनेक कार्यक्रम पार पडत विधिमंडळातील सदस्यांचा जो अभ्यासक्रमासाठी आगमन झालं होतं, त्याच्यामधलं त्यांचं सर्टिफिकेट्सचं वितरण नॅशनल लिबरल क्लब या ठिकाणी करण्यामध्ये आलं आणि त्याला CPA म्हणजे कॉमनवेल्थ पार्लमेंटरी असोसिएशनचे डेप्युटी सेक्रेटरी जनरल जार्विस मातिया, त्याचबरोबर कॉमनवेल्थ लिडरशिप इन्स्टिट्यूटचे डॉक्टर जोनाथन ग्रे, UWSTDचे Ian Bassett international relations, professor Jeremy Smith dean UWTSD आणि प्रोग्रॅम लीड हे सगळेजण उपस्थित होते आणि चैतन्य मारपकवार यांनी त्याचं संयोजन केलेलं होतं. कालच्या कार्यक्रमाच्या मध्ये या कन्क्लुडिंग सेरेमनीला सभापती राम शिंदे आमच्या समवेत उपस्थित होते आणि बाकीचे सर्व आमदार या कार्यक्रमात सहभागी झालेले, त्यांची 100% उपस्थिती होती. याच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ओपनिंग रिमार्क्स द्यायची माझ्यावरती जबाबदारी होती आणि मी मुख्यतः हे सांगितलं की विधिमंडळाचं दैनंदिन कामकाज करतानाच जनतेच्या प्रश्नावरती आवाज उठवला जात असतो, त्याबद्दलचा काही अभ्यास आणि काम केलेलं असतं, म्हणूनच विधानसभेचे किंवा विधान परिषदेचे सदस्य आमदार तिथे येतात. परंतु त्यांच्या कामाला अजून जागतिक एक समज वाढावी, त्याचबरोबर त्यांचे असणारे प्रश्न त्यांना मांडण्यासाठी एक व्यासपीठ असावं म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि प्रत्येक आमदाराचा अतिशय चांगल्या प्रकारचा सहभाग त्याच्यामध्ये आम्हाला दिसला आणि विधिमंडळाच्या कामकाजामध्ये अभ्यास अधिक मध्यवर्ती प्रवाहात आणण्यासाठी या वेल्श युनिव्हर्सिटीचा कार्यक्रम आम्हाला उपयोगी पडतो आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा असेच कार्यक्रम कॉमनवेल्थ पार्लमेंटरी असोसिएशनचे अभ्यास दौरे किंवा इतर प्रशिक्षण कार्यक्रम हे देशात, राज्यात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती होत राहतील. हे काम करत असताना आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांचं तर सहकार्य लाभतंच, परंतु आशिष शेलार त्यांच्याकडे CPAची जबाबदारी आहे, हे सांस्कृतिक विभागाचे मंत्री महोदय त्यांचंही फार चांगल्या प्रकारचं लक्ष आम्हाला लाभतं आणि ज्या आमदारांनी या संदर्भामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांनी देखील त्यांना काय समोर दिसलं याची माहिती एखाद्या अहवालातर्फे विधिमंडळाकडे द्यावी, जेणेकरून त्याच्यात अजून काही सुधारणा करणं आम्हाला शक्य होऊ शकेल, अशा प्रकारची भूमिका मी तिथे मांडली आणि खूप उत्साहामध्ये हा वितरण कार्यक्रम पार पडला आणि आता सगळ्यांना महाराष्ट्रात होणाऱ्या अधिवेशनाचे वेध लागलेले आहेत, त्यामुळे आम्ही आता लंडनहून मुंबईच्या वाटेवर आहोत.